हाय फ्रेंड्स, मी मनीषा डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही रेडी होऊन बसलो होतो बाहेर जाण्यासाठी आणि वेट करत होतो आर्यनच्या पप्पाचा. फायनली ते आले आणि आम्ही बाहेर गेलो. आणि संध्याकाळचं कोणाकोणाला बाहेर फिरायला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळचा व्ह्यू असा दिसत होता, खूप छान वाटत होतं. बाहेर फिरायला गेलो होतो आणि आज आर्यनचा बर्थडे होता, तुम्हाला तर माहितीच आहे. ते सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही चाललो होतो हॉटेलमध्ये. आणि इकडे बघा शक्ती भक्तीच्या ब्रिजच्या तिथल्या शक्ती भक्तीच्या इथला व्ह्यू दाखवते तुम्हाला. अंधारामध्ये तेवढं दिसत नाही कारण लाईटी खूप चमकतायत, तरी पण म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवावं. शक्ती भक्तीला तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराजांची दोघांची प्रतिमा आहे. तिथे आमच्या इकडे ना खूप मोठी जयंती साजरी केली जाते, तिथे तेच दाखवत होते, पण खूपच लाईटी चमकत होत्या. तरी बघा इकडे खूप छान दिसत होतं. इकडे बघा अशा प्रकारे थोडंसं लांबून असल्यामुळे एवढं क्लिअर नाही, पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला. इकडे बघा उद्यासाठी सगळं शिवभक्तांना ही शिवजयंती.
महाराज.
सकाळी काय मला मंदिरात वगैरे जायलाच भेटलं नाही, कारण आर्यनच्या स्कूलमध्ये जायचं होतं, त्यामुळे आम्ही संध्याकाळी मंदिरात पहिल्यांदा तर गेलो. आणि इकडे दर्शन घेतलं मंदिरामध्ये. मंदिर होतं सूर्यमुखी श्री हनुमान मंदिरामध्ये गेलो होतो आम्ही. तिकडे मारुतीचं पण मंदिर आहे आणि शनी मंदिर पण आहे. सगळं सगळ्यांचं दर्शन घेतलं आम्ही इकडे. मंदिर खूप छान आहे ते. मी फर्स्ट टाइमच गेले होते त्या मंदिरामध्ये. पण आर्यनचे पप्पा म्हणले की मी जर शनिवारी जातो त्या मंदिरामध्ये आणि दर्शन घेऊन येतो पाया पडण्यासाठी.
हं?
खूप छान वाटलं मंदिरात गेल्यानंतर.
हो, त्याच त्याच.
आम्ही पाया वगैरे पडल्या इकडे. दरवर्षी आर्यनला मंदिरात कुठल्या ना कुठल्या घेऊन जात असते. मी दरवर्षी सकाळी नेते, पण या बारीस ना संध्याकाळी घेऊन गेली आहे. आणि हे मंदिर ना प्राधिकरणमध्ये आहे, खूप छान मंदिर आहे निगडी प्राधिकरणमध्ये. एकदा तुम्ही नक्कीच जा त्या मंदिरामध्ये, खूप छान वाटतं. इकडे बघा हे दोघं जण बापलेक मस्त देवाच्या पाया वगैरे पडलेत.
कस काय?
आणि ते मंदिर, आतमधले देव सगळं दाखवायचा प्रयत्न केलाय मी. इकडे बघा
जे
शनिदेवाची पण मूर्ती आहे इकडे. आणि हे आहेत ग्रह, सात ग्रह आहेत. चंद्र, मंगळ, राहू, शनी, सगळ्या प्रकारचे इथं ग्रह आहेत आणि मस्त त्यांना सजवलेलं होतं. खूप छान वाटलं बघून. इकडे श्रीरामाचे पण दर्शन झाले आम्हाला आणि दर्शन घेऊन निघालो आम्ही बाहेर.
व्हिडिओ बघता तर एक लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं मंदिर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि या बारीस ना आर्यनचा बड्डे आम्ही घरी नाही क- केला, कारण काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होते, त्यामुळे आम्ही गेलो हॉटेलमध्ये आणि तिकडे बड्डे साजरी केला. या हॉटेल आहे सावली हॉटेल निगडीमधलं. आणि या हॉटेलमधले ना फिश टँक एवढे छान दिसतात ना, असं वाटतं त्याच्याकडेच बघत बसावं, खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही गेलो वरी. इकडे बघा आर्यन किती खुश होता.
ये सबका बड़ा मॉनिटर.
आणि आम्ही छोटीशी पार्टी केली, त्याचा बर्थडे सेलिब्रेशन केलं आर्यनचं. मी आर्यनच्याच आवडीचा केक घेतला होता, चॉकलेट फ्लेवर होतं, पण त्यांनी कलर कॉम्बिनेशन असा ठेवला होता थोडासा.
पुढे जा मामा, पुढे जा. पुढे.
मस्त सेलिब्रेशन वगैरे करून घेतलं, आर्यनला केक चारला.
Happy birthday to you, happy birthday Diyansh, happy birthday to you.
मुलांचा बर्थडे म्हणलं ना तर मम्मी पप्पासाठी तो स्पेशलच असतो.
May.
आणि काहीतरी अशा प्रकारे आम्ही साजरी केला बर्थडे त्याचा आणि तो पण खुश, खूप खुश झाला.
चांगलंच निघते रे व्हिडिओ ह्याच्यात.
आणि डिनर वगैरे करून आम्ही निघालो घरी. परत एकदा तुम्हाला फिश टँक दाखवते, खूप छान फिश आहेत इथल्या, खूप त्यालाच बघत बसावं असं वाटत होतं.
हे गप ना.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आर्यन तर त्याला ना हात लावायला जात होता जवळ, त्याला पण खूप आवडत होतं ते बघायला. इकडे आर्यनने खूप एन्जॉय केला त्याचा बर्थडे. आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.